नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर आज बनवणार आहे मी आळूची वडी आणि आजचा दिवस माझ्यासाठी स्पेशल आहे, कारण आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. तर त्याला खूप आवडते आळू वडी. तर आज मी त्याच्या आवडीचं सकाळच्या नाश्त्याला जेवण बनवत आहे. तर पहिलं मी आळूची पानं जे आहेत ते काही ऑनलाईन मागवलेली होती आणि काही मार्केटमधून आणलेली होती. तर मी दोन पद्धतीने आळूची वडी बनवणार आहे. तर पहिली आहे तर मी तिखट बनवणार आहे आणि दुसरी आहे ते गोड आणि तिखट अशी मिक्स बनवणार आहे. तर तिखट बनवण्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि काही लाल मिरच्या आहेत. तर त्याच्यामध्ये लसूण आणि जिरं घालून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. त्याच्यानंतर ना हे अर्धा किलो बेसन पीठ आहे, तर हे मी दोन्ही वड्यांसाठी वापरणार आहे. तर ह्याच्यामध्ये मिरची, लसूण आणि जिरा जी घालून वाटलेली पेस्ट होती ती घालून घेतलं आणि हे बेसन आहे ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना हे आळूच्या पानांवर आपण पातळ असं लावून घ्यायचं आहे. तर सगळे पाने मी अशाच प्रकारे लावून घेते. तर त्याच्यामध्ये थोडंसं मी तीळ घातलेले आहेत. तिळामुळे आपल्याला वड्या देखील छान दिसतात आणि चवीला देखील चांगल्या लागतात. तर आज सकाळचाच नाश्ता जो आहे तो मी पूर्ण जेवण तयार करते, कारण कोणी उठलेलं नाही आणि मुलाचा आज वाढदिवस आहे. तर ते सगळे उठायच्या अगोदर आज मला पूर्ण नाश्ता जे आहे ते जेवण तयार करते त्याच्यासाठी. त्याला आवडतं साधं आणि डाळ भात, तसंच भेंडी आणि ही आळूची वडी त्याला रोजच्या जेवणामध्ये ह्या गोष्टी खूप आवडतात. तर त्याच्या आवडीनुसार मी आज ही वडी बनवत आहे. तर अशाच प्रकारे मी सगळ्या वड्या ज्या आहेत ते बेसन लावून घेतलं आणि हे पानं अशा प्रकारे गुंडाळून घ्यायचं. त्याच्यानंतर ना मी गोड पाणी जे करायला ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये गूळ, चिंच हे सगळं घालून घेतलेलं होतं. तर ते पाणी मी गाळणीने गाळून घेतलं. त्याच्यात थोडंसं मी बेसन पीठ घातलं, कारण थोडंसं पातळ झालेलं होतं. तीळ घालून घेतले, तसंच त्याच्यात पहिलाच मी हळद आणि मीठ घातलेलं होतं. तर हे देखील मी अशाच प्रकारे बनवून घेते.
तर टोटल हे 40 पानं होते. ऑनलाईन जे मागवलेले होते ते 20 पानं होते आणि ते खूप छोटे अशी पानं होते. तर त्याच्यानंतर ना मार्केटमधून तो स्वतःच घेऊन आलेला होता, तर त्यांनी देखील 20 असे मोठे पाने घेऊन आलेले होते. तर पानं खूप जास्त होते, त्याच्यामुळे मी 2 प्रकारच्या वड्या बनवायला घेतल्या. तर ह्या देखील वड्या मी अशा प्रकारे सगळ्या बनवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर ना थोडंसं किचन वट्ट्यावर जे सांडलेलं होतं ते सगळं आवरून घेतलं. आणि इकडे पाणी उकळायला ठेवलेलं होतं, पाण्याला चांगली उकळी फुटली आणि चाळणीला खाली तेल लावलं आणि त्याच्यात वड्या मी शिजवण्यासाठी टाकलेल्या आहेत. तर कुकरमध्ये मी पहिलीच डाळ आहे ती शिजवून घेतलेली होती. तर त्याच्यामध्ये मी फोडणीला आपलं साधी जिरी, मोहरी आणि लसूण हे सगळं घालून वरणला फोडणी देऊन घेते. तर माझा बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत वड्या देखील चांगल्या शिजलेल्या असतील. तर मी काढून पाहिल्या. तर माझं वरण झालेलं होतं. त्याच्यानंतर मग मी अजून वड्यांना 10 मिनटं ठेवलेलं आहे. तर वड्या देखील पूर्ण तयार झालेल्या आहेत. तर वड्या आता थंड होईपर्यंत काढून ठेवायच्या आहेत. तर मी भेंडी कट करून ठेवलेली होती, त्याच्यासाठी एक कांदा, टमाटर बारीक कट करून घेतला. त्याच्यानंतर ना जिरीची फोडणी, लसूण आणि कांदा हे सगळं फ्राय करून घेतलेलं आहे. कांद्याला चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत तळलेला आहे. त्याच्यात 2 टमाटर घातले आणि टमाटर देखील शिजेपर्यंत परतून घेतले. आणि ही जी आहे ती अर्धा किलोच भेंडी होती, हिला देखील मी चांगलं परतून घेतलं, कारण भेंडीला जे लाळूकपणा असतो तो पूर्ण जाईपर्यंत परतून घेतलं. त्याच्यानंतर ना मी घरातलं जे काळं तिखट होतं ते 1 चम्मच घातला आणि शेंगदाण्याचा कूट. तर हे सगळं मी चांगलं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ देखील घातलेलं आहे. तर हे वड्या मी थंड करायला ठेवलेल्या होत्या. तर वड्या पूर्णपैकी थंड झालेल्या नाही, तर खूप गरमच आहेत, कारण सकाळच्या नाश्त्याला खूप उशीर झालेला आहे. आता 11 वाजलेले आहेत. तर ह्या ज्या वड्या पूर्णपणे थंड जर झाल्या नाही तर ह्या आपल्या तेलामध्ये सोडल्यानंतर न सुटतात. तर अशा प्रकारे मी सगळ्या वड्या ज्या आहेत ते कट करून घेतल्या. तेल चांगलं गरम झालं, त्याच्यानंतर ना मी ह्या वड्या आहेत ते ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेतल्या आणि ह्या कमी तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत.
तर अशाच प्रकारे मी सगळ्या वड्या देखील तळून घेतल्या. त्या वड्या तळत असताना माझी भेंडी देखील तयार झालेली होती आणि वड्या देखील तयार झालेल्या आहेत. तर आत्ता सकाळचा नाश्ता जो आहे ते पूर्ण जेवणच आहे. तर मी आता सगळ्यांना जेवण देते. तर मी भात देखील बनवलेला होता. तर पहिलं जे ताट मी बनवलं, पहिलं मी त्यालाच हे ताट दिलेलं आहे. तर आमचं दुपारचं जेवण झाल्यानंतर ना मग मी बाकीची घरातली कामं आवरून घेतले. जो काय पसारा होता तो घेतला, कारण एका मुलीला माझ्या सुट्टी नव्हती, तिला कामाला जायचं होतं आणि तिला घाई पण झाली होती. त्याच्यामुळे आम्ही दुपारीच केक कापणार होतो, पण दुपारी केक कापला नाही आहे. तर ती म्हटली नाही ठीक आहे चालेल, तुम्ही संध्याकाळी केक कट करा. तर त्याच्यानंतर ना मी संध्याकाळी आम्ही केक कट करायला घेतला, कारण त्याला पण बाहेर जायचं होतं. तर आम्ही घरच्या घरीच असा एक छोटासा बड्डे बनवला आणि तसे हे केक दोन मागितलेले होते. तर आज एक केक कट करणार आहे आणि उद्या सकाळी मुलगी येईल त्या टायमिंगला एक केक कट करणार आहे, कारण उद्या मुलाला कामाला जायचं आहे. तर आम्ही सकाळच्या टायमिंगमध्येच ती आल्यानंतर केक आहे तो कट करून घेणार आहोत.
इकडं बघा.
आणि मुलं छोटी असतात तेव्हा शाळेत वगैरे सगळे एकसंगती जातात आणि सगळी कुठलाही फंक्शन असेल तर एकसंगती घरी असतात.
हा त्याच्यावर तांदूळ चिपकू दे. हा वरती वरती हा वर.
पण आता सगळेजण कामाला जातात, त्याच्यामुळे प्रत्येक जणाला त्या टायमिंगला सुट्टी भेटत नाही आहे. तर कधी कोणी असतंय किंवा नसतंय, तर आम्ही अशाच प्रकारे आमचं जे काय बड्डे वगैरे असतील ते सेलिब्रेशन करतो. आणि कधी अगर सगळेजण असतील तर आम्ही छानपैकी बनवत असतो. पण आज एक मुलगी नव्हती आणि तिला सोडून म्हणजे आम्हाला चांगलं नव्हतं वाटत, त्याच्यामुळे आम्ही एकदम छोटासा बनवलेला आहे.
दे पप्पाला, पप्पाला दे, पप्पाला दे.
नाहीतर शक्यतो आम्ही बाहेर वगैरे जातो किंवा बाहेरून जेवण वगैरे मागवत असतो. तर मी आज सकाळी जे बनवले होतं आणि संध्याकाळी मी त्याच्यासाठी पनीरची भाजी बनवलेली होती, कारण पहिली पण मी ती रेसिपी टाकलेली आहे.
अगं
त्याच्यामुळे संध्याकाळी जो काय मी स्वयंपाक केला तो शूट नव्हता केलेला.
कुंकू.
दीपक सारखा प्रज्वलित हो, प्रज्वलित राहा आणि लाईफमध्ये दीपक सारखा सक्सेसफुल व्हा.
चमकत राहा. Happy birthday.
आणि सगळे औषण करतात. तर आमच्या जनूचा देखील कालवा चालू आहे, कारण जे काय आम्ही करत असतो ती पाहते आणि तिला देखील तसं करू वाटतं.
जनूला नाही काढायचे का म्हणजे सोनूला?
काढायचे काढायचे काढायचे.
उभा उभा
करायचंय तिला.
हा, बघू इकडं बघ. हा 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 फिरव गं बाळा. हा, आमच्या जनूची, हा आमच्या जनूची. हा दिसते का? बस बस. हा चला. हा.
तिने केला आणि लगेच साईडला झाला.
जनूला पण हा लावते की, थांब की. अहो दादाला लावलं तुला, खाली बघ की तो. हा बस.
करायचं होतं का नाही? लगेच हात वर केलं ते.
हा, या इकडे.
करा करा.
पकडो.
हा त्या जनूला.
थांब आता ही समोर.
तर त्याला त्याच्या फ्रेंडनी बाहेर पार्टी दिलेली होती, तर त्याच्यासाठी त्याला बाहेर जायचं होतं.
आपल्या इकडे.
नाही, आता तिला बघू द्या.
तिला जवळ घ्या. माझ्या अंगावर उडी मारते, माझ्या जवळ यायचंय तिला.
तुला देऊन.
पकड. ये.
डोक्यावर रुमाल ठेवलाय.
हा हा आणि नीट आहे की.
केकच्या जवळ नको.
तो तो का दिसू माझ्या इथं ये की नीट ठेवतंय नीट इथं माझ्या पुढे ये.
पकडून
हा पकड.
उडी मारायची.
हा, ये. लाव रे.
बस खाली.
बस बस बस. आता नाही करणार, तुझ्याकडे बघितलं ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday to you.
थोडासा सगळे मिळून एकच ही पीस चालणार.
हा, हा, हा,
इकडे इकडे इकडे.
जनूला
जग दिलं उडी.
बाबा, मी पकडते.
त्याच्यावर खा आता.
खाली.
तुला नाही, त्याला चारायचं आहे.
कुणाच्या नाही गोष्ट आहे.
आमच्या जनाला बी चापकी रे. सगळ्यात
जने?
सगळ्यात ही ही आहे की गेमला आहे की माझ्या. आता का केक कटिंगचा मजा आली आहे की नाही का जना? घे ग बाळा, केक करते.
थांबा, मी हात थांबतो.
तो मध्ये.
तोंडाने खायचंय, तोंडाने खायचं होतं.
तर अशा प्रकारे आम्ही आज त्याचा घरातच छोटासा बड्डे साजरी केलेला आहे.
रुमाल का झाला?
तर तुम्हाला माझा आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा.
नाम, नाम.
तर आपण पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye, thank you.